शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं बळ असावं लागतं. ही शिकवण आपल्याला मिळाली एका लहानशा मुलाकडून, ज्याने आयुष्यभर सत्य, स्वाभिमान आणि स्वराज्य यासाठी लढा दिला. चला जाणून घेऊया लोकमान्य टिळकांची खरी प्रेरणादायी गोष्ट. ते दिवस वेगळे होते. इंग्रज सरकार भारतावर राज्य करत होतं. पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची लगबग सुरू होती. त्या शाळेचा विद्यार्थी होता बाळ गंगाधर टिळक. अत्यंत बुद्धिमान, निडर आणि स्पष्टवक्ता. एकदा शाळेतील एका इंग्रज शिक्षकाने भारतीय विद्यार्थ्यांना अपमानास्पद शब्दात बोलावलं. त्याने म्हटलं, भारतीय मुलं कधीच प्रामाणिक नसतात. हे त्यांचं स्वभावधर्म आहे. हे वाक्य ऐकून सगळे विद्यार्थी शांत होते. पण टिळक मात्र शांत राहिला नाही. टिळक ताडकन उठला. तो शिक्षकासमोर जाऊन धीटपणे म्हणाला, सर, तुम्ही आमच्यावर अन्याय केलात. संपूर्ण जातीला दोष देणं चुकीचं आहे. आम्ही प्रामाणिक आहोत. हे वाक्य मागे घ्या, नाहीतर मी शाळेचा त्याग करीन. संपूर्ण वर्ग स्तब्ध झाला. शिक्षकाला समजलं की टिळक लहान असला तरी विचाराने मोठा आहे. त्याने क्षमा मागितली. पण टिळकचं मन दुःखी झालं होतं. त्याने शाळा सोडण्याचा निर्णय घेतला. तो म्हणाला, जिथे आत्मसन्मान राहणार नाही, तिथे शिक्षण व्यर्थ आहे. मला अशी शाळा हवी आहे जिथे शिक्षकही देशप्रेम शिकवतील. या घटनेनंतर टिळक व आगरकर यांनी मिळून न्यू इंग्लिश स्कूल आणि पुढे फर्ग्युसन कॉलेज सुरू केलं, जिथे भारतीय शिक्षक भारतीय विद्यार्थ्यांना आत्मसन्मान, स्वातंत्र्य आणि शिक्षणाचं खऱ्या अर्थाने मूल्य शिकवत असत. मुलांनो, आपल्याला या गोष्टीतून काय बोध मिळाला? तर शिकणं म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं बळ असणं हेही शिक्षणाचाच भाग आहे. ही शिकवण टिळकांनी लहान वयातच स्वतःच्या वागणुकीतून दिली. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर Like करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.